नमस्कार, मी श्वेता. साम संजीवनी आरोग्य विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण या कार्यक्रमामध्ये विषय चर्चेला आणणार आहोत ते म्हणजे कार्डिओलॉजी, म्हणजेच हृदयाची रचना, हृदयरोगशास्त्र आणि आयसीयू या दोन्ही विषयांबाबत आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. आणि यासाठी स्टुडिओमध्ये माझ्यासोबत आहेत रुबी हॉल क्लिनिक वानवडीचे दोन वरिष्ठ सल्लागार डॉक्टर्स. आपण सगळ्यात त्यांची आधी ओळख करून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत पुण्यातील रुबी हॉल क्लिनिकचे वानवडीचे हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अभय सोमाणी सर आणि अतिदक्षता विभागाच्या प्रमुख डॉक्टर शिल्पा कुलकर्णी. सगळ्यात आधी आपण त्यांचं स्वागत करूयात. नमस्कार डॉक्टर, खूप खूप स्वागत आहे. तर आपण कार्यक्रमाला सुरू करण्याआधी डॉक्टरांची ओळख मी आपल्याला करून देऊ इच्छिते. डॉक्टर अभय सोमाणी हे रुबी हॉल क्लिनिक वानवडीचे प्रमुख हृदयरोग तज्ज्ञ आणि इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट आहेत. ते अमेरिकन तसंच युरोपियन कार्डिओलॉजीचे फेलो डॉक्टर सुद्धा आहेत. विविध शैक्षणिक आणि संशोधन कार्यक्रमांमध्ये सुद्धा ते सक्रिय असतात. विविध हृदयविकाराच्या विषयांवर त्यांनी व्याख्यानं सुद्धा दिलेली आहेत. तर यासोबत आपल्यासोबत आहे डॉक्टर शिल्पा कुलकर्णी, त्यांची ओळख करून घेऊयात. या रुबी हॉल क्लिनिक या मोठ्या हॉस्पिटलमध्ये वानवडी इथं अतिदक्षता विभागाच्या प्रमुख आहेत. त्यांना अतिदक्षता विभागाच्या कार्यप्रणालीचा जवळपास 25 वर्षांपेक्षाही अधिक काळचा अनुभव आहे आणि त्या गेल्या 10 वर्षांपासून क्रिटिकल विद्यार्थ्यांना सुद्धा शिकवतात. वैद्यकीय जर्नल्समध्ये त्यांचे शोध निबंध सुद्धा प्रकाशित झालेले आहेत. चला तर मग या महत्त्वाच्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. सगळ्यात आधी डॉक्टर अभय सोमाणी यांच्याकडे मला चर्चेला जायचं आहे. हृदयरोग तज्ज्ञ, प्रमुख हृदयरोग तज्ज्ञ म्हणून आपण गेल्या इतक्या वर्षांपासून कार्यरत आहात. तर खरं तर हृदयाची रचना आणि एक हृदयरोग शास्त्र याविषयी डॉक्टर मला तुमच्याकडनं मुळात जाणून घ्यायचं आहे. त्यामुळे सगळ्यात पहिला प्रश्न अर्थात हाच आहे की हृदयविकाराचा झटका येणं म्हणजे नेमकं काय होतं आणि याची काही लक्षणं सुद्धा आहेत का आणि त्याच्यावर उपचार सुद्धा सांगू शकाल का?
येस, हृदयाची रचना म्हणजे काय? बेसिकली हृदयामध्ये चार इम्पॉर्टंट पार्ट्स असतात. One, blood vessels of the heart. Second आहे झडपा हृदयाचे. थर्ड आहे हार्टचं मसल इटसेल्फ आणि चौथे आहे इलेक्ट्रिकल सिस्टम किंवा conduction system of the heart. या चार महत्त्वाच्या रचनेचे हार्टचे हे आहेत. त्याच्यात हृदयविकाराचा झटका म्हणजे काय की फर्स्ट जेव्हा हृदयाच्या रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉकेजेस तयार होतात, त्याला जे ब्लॉकेजेस तयार होऊन हृदयाचा रक्तपुरवठा कमी होतो, त्याला आपण हृदयरोगाचा झटका असं म्हणतो. काही वेळेस ब्लॉकेजेस हळूहळू तयार होतात, त्याला आपण सिमटम्स येऊ शकतात, त्याला आपण अंजायना म्हणणार. आणि जेव्हा सडनली हृदयाचा रक्तपुरवठा बंद होतो because of clot formation किंवा रक्ताची गुठळी जे जमा होते त्याच्यामुळं, त्याला आपण हार्ट अटॅक किंवा अक्यूट मायोकार्डियल इन्फार्क्शन असं म्हणतो.
डॉक्टर अभय, मला तुमच्याकडे थोडंसं यायचं की हार्ट अटॅकमध्ये रिस्क फॅक्टर्स नेमके कोणते असतात आणि थोडं लक्षणांविषयी आणखीन सांगू शकाल का?
Risk factors of heart attack म्हणजे काही रिस्क फॅक्टर्स ज्याला मॉडिफायबल रिस्क फॅक्टर म्हणतो आणि नॉन मॉडिफायबल म्हणजे ज्याला आपण काही करू शकत नाही किंवा बदलू शकत नाही. याच्यात काय आहे की जसं आपलं वय आहे, एज, सेक्स, मेल सेक्समध्ये हार्ट अटॅक जास्त कॉमन आहे आणि फॅमिली हिस्ट्री, ज्या अनुवंशिक काही आजार असतात, काही लोकांमध्ये अनुवंशिक हार्ट अटॅक येण्याची क्षमता असते किंवा असते, त्याला आपण काही बदलू शकत नाही. याला आपण नॉन मॉडिफायबल रिस्क फॅक्टर्स म्हणतो. मॉडिफायबल रिस्क फॅक्टर्स म्हणजे काय? जे लाईफस्टाईल डिझिजेस आहे, डायबिटीज आहे, ब्लड प्रेशर आहे, स्मोकिंग आहे, कोलेस्ट्रॉल आहे, टाईप ए पर्सनॅलिटी किंवा हरीवरी कधी सिंड्रोम म्हणतो आपण, ज्याच्यात खूप काळजी घेत असतो आपण सारखी सारखी, स्ट्रेसफुल लाईफ असते, या लोकांमध्ये हार्ट अटॅक होण्याचे चान्सेस जास्त आहे. या गोष्टींवरती आपण काम करू शकतो. पर्टिक्युलरली यंग पेशंटमध्ये कोकेन आणि स्मोकिंग हा आता वाढत चाललेला आहे आणि याच्यामुळे खूप लोकांना, यंग लोकांना हार्ट अटॅक येतो आहे, ही महत्त्वाची गोष्ट आहे. सेकंड थिंग, सिम्पटम्सबद्दल बोलूया. काही सिम्पटम्स हार्ट अटॅकचे जे क्लासिकल आहेत, तसं म्हणजे काय की चेस्ट पेन, छाती भरून येणे, छातीवर प्रेशर येणे, छातीवर दाब पडले, काहीतरी दगड ठेवल्यासारखं वाटणे, हातात पेन रेडिएशन होणं, छातीमधनं पेन हाताला, लेफ्ट हँड राईट हँड दोन्हीकडे जाऊ शकतं. कधी कधी चोकिंग सेन्सेशन वाटतं आपल्याला, असं वाटतं की कोणीतरी गळा पकडून ठेवलेला आहे. तर हे सगळे सिम्पटम्स हार्ट अटॅकचे असू शकतात. छातीत दुखून प्रोफ्यूज स्वेटिंग झालं किंवा खूप जास्त घाम आला आणि हे घाम आणि छातीत दुखणं अर्धा तासपेक्षा जास्त राहिलं तर it is almost taken as heart attack unless proved otherwise.
आता थोडंसं मला हृदयाच्या झडपांच्या आजाराविषयी जाणून घ्यायचं, थोडं विस्तृत याबद्दल सांगू शकाल का?
ओके, हृदयाच्या झडपा चार प्रकारचे झडका असतात हार्टमध्ये. फर्स्ट आहे mitral valve, tricuspid valve, aortic valve आणि पल्मनरी वाल्व. दोन वाल्व्स असतात लेफ्ट साईडला आणि दोन झडपा असतात राईट साईडला. लेफ्ट साईडला ज्या झडपा असतात त्याला आपण मायट्रल वाल्व म्हणतो आणि एओर्टिक वाल्व म्हणतो. मायट्रल वाल्व म्हणजे काय की ज्याच्यात लेफ्ट एट्रियम आणि लेफ्ट वेंट्रिकलचं जो चेंबर्सचं कनेक्शन आहे ते मायट्रल वाल्व थ्रू होतं आणि एओर्टिक वाल्व जो आहे तो लेफ्ट वेंट्रिकलमधनं जेव्हा रक्तपुरवठा बाहेर जातो त्याला आपण एओर्टिक वाल्वमधनं फ्लो जातो असं म्हणतो.
नक्कीच. आता हृदयाच्या झडपांच्या आजारांविषयी तर तुम्ही सांगितलं, आता उपचारांकडे थोडंसं मला यायचं आहे की उपचार पद्धतींविषयी काय सांगणार? सध्या काही प्रगत उपचार पद्धती अशी उपलब्ध आहे का?
येस, आता जसं आपण पहिला बोललो की हृदयाचा झटका याच्यासाठी जे ट्रीटमेंट ऑप्शन्स अवेलेबल आहे त्याला आपण पहिल्यांदा म्हणतो प्रायमरी अँजिओप्लास्टी. प्रायमरी अँजिओप्लास्टी म्हणजे काय की ज्यावेळेस अटॅक येतो त्यावेळेस पेशंट इमिजिएटली हॉस्पिटलमध्ये दाखल होतो. त्या दाखल झाल्यावर इमिजिएटली डायग्नोसिस म्हणजे ECG केल्या केल्या आपल्याला कळतं की त्यांना अक्यूट हार्ट अटॅक आलेला आहे का नाही आहे आणि त्याच्यावरनं त्याची ट्रीटमेंट पद्धती ठरते. ज्याला अक्यूट हार्ट अटॅक असेल त्याला आपण इमिजिएटली कॅथलॅबमध्ये घेऊन ती रक्तवाहिनी उघडू शकतो, त्याला आपण प्रायमरी अँजिओप्लास्टी म्हणतो. Second option for this is ज्याला आपण ब्लड थिनिंगचं इंजेक्शन म्हणतो किंवा क्लॉट बस्टर म्हणतो, हे इंजेक्शन दिले जाऊ शकतात. त्याच्यानी रक्त पातळ होण्याचं इंजेक्शन देऊन आणि मग पुढे ICUमध्ये जाऊन पेशंट स्टेबल करणं आणि परत पुढे स्टेबलायझेशन करून हळूहळू पेशंट बरा होऊ शकतो.
आता झडपांचं जेव्हा आपण ट्रीटमेंट म्हणतो तर ट्रीटमेंट फॉर झडपांसाठी वेगवेगळ्या वेगवेगळ्या आजार असतात. झडपं जेव्हा आकुंचन पावतात किंवा नॅरोइंग होतात याला आपण स्टिनॉटिक लिजन म्हणतो आणि ज्याच्यातनं रक्तपुरवठा रिगर्ज होतो किंवा जास्त लिकेज होतो यांना आपण मायट्रल वाल्व रिगर्ज किंवा एओर्टिक वाल्व रिगर्ज असं म्हणतो. आता एओर्टिक स्टेनॉसिस हा एक कॉमन आजार आहे ज्याच्यात एओर्टिक वाल्व छोटा होऊन जातो हृदयाचा. आता या वाल्व छोटं झाल्यामुळे पेशंटला वेगवेगळे प्रकारचे सिम्पटम्स येऊ शकतात, जसं दम लागणं, चालता चालता चक्कर येऊन खाली पडणं आणि छातीत दुखणं, ओव्हर एक्झर्शन केल्यावर छातीत दुखणं. या ट्रीटमेंटसाठी आपण एओर्टिक स्टेनॉसिससाठी माइल्ड, मॉडरेट, सिव्हिअर ग्रेडिंग असतात, ते आपण एकोवरती ठरवतो की किती प्रकारचं एओर्टिक स्टेनॉसिस आहे त्यांना. जेव्हा पेशंट सिव्हिअर एओर्टिक स्टेनॉसिस असतात आणि खूपच जास्त सिम्पटम यायला लागले त्यावेळेस त्याला दोन ट्रीटमेंट ऑप्शन असतात. पहिला ट्रीटमेंट ऑप्शन म्हणजे वाल बदलणे. पण याला वाल बदलणे म्हटलं की हा ओपन हार्ट सर्जरीचा प्रकार झाला आणि आपल्याला कोणाला ओपन हार्ट सर्जरी नको असते. याच्यासाठी आपण नवीन पद्धत जी आहे त्याला आपण टावी म्हणतो किंवा परक्युटनस एओर्टिक वाल रिप्लेसमेंट म्हणतो. याच्यात आपण न हार्ट उघडता पायाच्या रक्तवाहिन्या म्हणजे फेमोरल आर्टरीमधनं एक कॅथेटर जातो हार्टपर्यंत, त्याच्या थ्रू आपण हार्ट वाल्व वरती घेऊन जातो आणि नवीन वाल्व आपण जुन्या वाल्वच्या ठिकाणी प्लेस करतो. याला आपण टावर प्रोसिजर म्हणतो. हे this is very simple. हे साधारणपणे एक अर्ध्या तासात होऊ शकतं आणि न भूल देता होऊ शकतं. सर्वात इम्पॉर्टंट, कुठं चीरफाड नाही, भूल न देता एकदम लोकल अनस्थेशिया खाली होऊ शकतं. सो आणि दुसऱ्या दिवशी पेशंट व्यवस्थितपणे घरी जाऊ शकतो. सो हा खूपच जास्त उपचार ट्रीटमेंट पद्धत आहे जी खूप चांगली आहे आणि ड्युरेबल आहे. साधारणपणे एक 15 वर्ष तरी या वाल्व ट्रीटमेंटनंतर काही होत नाही पेशंटला. त्याच्यानंतर we can have again re procedure done if it is required. जसंच असं हे मायट्रल स्टेनॉसिसबद्दल होऊ शकतं. मायट्रल स्टेनॉसिसमध्ये जेव्हा वाल छोटा होतो, मायट्रल वाल, त्याला आपण बलून मायट्रल वाल्वोटॉमी म्हणतो. ट्रायकस्पिड वाल जेव्हा छोटं होतं त्याला ट्रायकस्पिड वाल्वोटॉमी म्हणतो आपण, किंवा ट्रायकस्पिड वाल्वला आपण बलूननी फुगवू शकतो. तशा पद्धतीचे जेव्हा लिकेजेस जास्त असतात याला मायट्रल रिगर्ज ज्याला म्हणतो आपण, याला एक अतिशय मॉडर्न ट्रीटमेंट पद्धती आलेली आहे. जसं मी म्हटलं एओर्टिक स्टेनॉसिससाठी आपल्याला न छाती उघडता विदाऊट ओपन हार्ट सर्जरी करता येते, तसं एक ट्रायकस्पिड म्हणजे मायट्रा क्लिप म्हणून एक प्रक्रिया आलेली आहे किंवा एक शस्त्रक्रिया आहे जी आपण परत फिमोरल वेनमधनं जाऊन करतो. फिमोरल वेनमधनं आपण हृदयाच्या लेफ्ट साईडपर्यंत पोचतो कॅथेटरद्वारा आणि तिथनं आपल्याला एक स्पेशल प्रकारची क्लिप येते किंवा एक छोटंसं यंत्र आहे ज्याच्याने आपण तो लिकेज कमी करू शकतो. So this is called MitraClip surgery. आणि परत यालाही एका तासमध्ये होऊ शकतं. ॲडव्हान्टेजेस की खूप जास्त स्टिच नाही, काही त्रास नाही, काही नाही, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पेशंट सुखरूप घरी जाऊ शकतो.
आणि खूप छान पद्धतीने तुम्ही सोप्या भाषेत खरं तर कशा पद्धतीने हे आधुनिक उपचार आहेत हे सांगितलं आणि गेल्या 17 वर्षांपासून तुम्ही या क्षेत्रात सुद्धा कार्यरत आहात डॉक्टर, आणि रुबी हॉल क्लिनिकमध्ये ह्या अत्याधुनिक उपचार पद्धतीने तुम्ही हे आजार बरे सुद्धा करता. हे झालं हृदयाच्या झडपांच्या आजाराविषयी. आता हृदयाच्या ठोक्यांचे पण आजार असतात, त्याविषयी डॉक्टर अभय तुम्ही काही सांगू शकाल का?
हो, नक्कीच. ठोक्यांचा आजार म्हणजे काय? ठोक्यांचा आजार म्हणजे it is conduction system किंवा लाईट सिस्टीम. जसं आपल्याला इलेक्ट्रिसिटीसाठी लाईट येण्यासाठी तार असतात, तसे हृदयामध्ये आपल्या तारा असतात ज्याच्या थ्रू करंट जातो आणि मग हृदय फंक्शन करतं. कधी कधी करंट खूप प्रॉब्लेम असेल तर कमी जाणं किंवा खूप जास्त जाणं. खूप कमी गेला तर हृदयाचे ठोके खूप कमी होऊन जातील. याला आपण म्हणतो कम्प्लीट हार्ट ब्लॉक होऊ शकतं. वेरियस प्रकारचे ब्लॉक असतात, first degree heart block, second degree heart block, third degree heart block किंवा कम्प्लीट हार्ट ब्लॉक. याच्यात काय होतं की बेसिकली वरचे चेंबर्स आणि खालचे चेंबर्स इंडिपेंडंटली बीट करतात, त्याच्यात काही ताळमेळ राहत नाही. त्याच्यामुळे खालच्या चेंबर्सनं जे रक्त बाहेर जायला पाहिजे आणि नॉर्मल ठोक्यांचं प्रमाण आहे 60 ते 100. या आजारांमध्ये ठोके एकदम 30, 40, 25 होऊ शकतात आणि चक्कर येऊ शकते, कारण पाहिजे तेवढा रक्तपुरवठा ब्रेनला जात नाही आहे. तर याला आपण म्हणतो कम्प्लीट हार्ट ब्लॉक. तर याच्यासाठी आपण जे ट्रीटमेंट करतो याला आपण म्हणतो पेसमेकर. वेगवेगळ्या प्रकारचे पेसमेकर्स अवेलेबल आहे. सिंगल चेंबर पेसमेकर आहे, डबल चेंबर पेसमेकर आहे, काही स्पेशल प्रकारचे पेसमेकर असतात ज्याला आपण CRT म्हणतो, कार्डियाक रिसिंक्रोनायझेशन थेरपी. अशा प्रकारचे वेगवेगळे पेसमेकर्स आहे which suitable पेशंटसाठी सुटेबल पेसमेकर दिला जाऊ शकतो.
आता जेव्हा हार्ट फेल्युअर होतं, म्हणजे हृदय जेव्हा निकामी होतं, तेव्हा मग अतिदक्षता विभाग याचा खूप महत्वाचा रोल असतो. तर याविषयी काय सांगणार डॉक्टर अभय?
येस, आता आपण जेव्हा हार्ट फेलियर म्हणतो, हार्ट फेलियर म्हणजे काय की जेव्हा हार्टची पंपिंग कपॅसिटी कमी होते, हार्टमधनं रक्त बाहेर जाऊ शकत नाही because of heart failure. Various प्रकारे होऊ शकतात, because of valve डिसीजमुळे होऊ शकतात, हार्ट मसलमुळे होऊ शकतात, हार्ट अटॅक नंतर आलेल्यामुळे होऊ शकतं आणि ठोके इरेग्युलर झाल्यामुळे हार्ट फेलियर होऊ शकतं. तर या सगळ्या गोष्टींसाठी प्रत्येक गोष्टीची आजार आणि त्याची वेगवेगळी ट्रीटमेंट अवेलेबल आहे. आणि जे पेशंट जे येतात हार्ट फेलियरचे, यांना आपण अतिदक्षता विभागमध्ये ॲडमिट करतो पहिल्यांदा आणि मग स्टेबल करून मग प्रत्येक आजारावरती अचूक उपचार पद्धती केली जाऊ शकते.
नक्कीच खूप छान पद्धतीने तुम्ही सांगितलं. खरं आता अतिदक्षता विभाग याचा विषय नेमकं काय आहे, कसं महत्व आहे हे सुद्धा आपल्याला जाणून घ्यायचंय, पण वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. आपण कुठेही जाऊ नका, पाहत रहा साम संजीवनी. ब्रेक नंतर साम संजीवनीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपण अतिदक्षता विभागाविषयी आता जाणून घेणार आहोत. डॉक्टर शिल्पा कुलकर्णी आपल्याला मार्गदर्शन करतायत. डॉक्टर, मला तुम्हाला पहिला प्रश्न अर्थात हाच विचारायचा आहे, अतिदक्षता विभाग म्हणजे नेमकं काय आहे आणि रुग्णांनी आयसीयू मध्ये वेळेवर येण्याचं नेमकं महत्व काय?
हे ICU किंवा अतिदक्षता विभागात एखादा रुग्ण जेव्हा ॲडमिट करायला आणतात आणि तेव्हा नातेवाईक अतिशय साहजिकच अतिशय त्रस्त असतात आणि ते चिंताग्रस्त असतात. त्यांना रुग्णाच्या विषयी चिंता वाटत असते, त्याच्या भविष्याची चिंता वाटत असते. ते सगळेजण नातेवाईक, आप्तेष्ट सगळे रुग्णालयाच्या आवारात जमा होतात व डिस्कशन करतात की आता कसं होणार आणि काय होणार. पण आपल्याला हे समजणे गरजेचे आहे की प्रत्येक वेळी ICU हा आयुष्याचा शेवटचा टप्पा नसतो आणि आपण इथे अनेक रुग्ण बरे करून घरी पाठवतो. ICUची टीम असते, तज्ज्ञ टीम असते, परिचारिका असतात, काही उपकरणं असतात ज्याच्यामुळे आपण त्यांना बरे करून ICUतनं बाहेर पाठवू शकतो. तर ही एक महत्त्वाची बाब समजण्यासारखी आहे. काही पेशंट्स असतात जे खूप गंभीर असतात आणि त्यांना गंभीर आजार असतात, त्यांना जेव्हा आपण ICUत आणतो तेव्हा त्यांना मात्र आपण सगळ्याच प्रकारे मॉनिटरिंग करून, इंटेन्सिव्ह मॉनिटरिंग करून त्यांना आपण घरी पाठवू शकतो. आणि ह्याचं कारण असं आहे की ICU ही आरोग्यसेवेची सर्वोच्च पातळी आहे आणि इथे सगळ्या प्रकारचे गॅजेट्स असतात, मॉनिटरिंग सिस्टम्स असतात आणि त्याबरोबर तज्ज्ञ डॉक्टर्स देखील असतात जे अथक परिश्रम करून पेशंटला बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात. तर ही एक महत्त्वाची बाब समजायला हवी की ICUत गेल्याने पेशंट हा बरा होऊन बाहेर येतो, ही एक महत्त्वाची गोष्ट आहे.
साधारण कोणत्याही पेशंटला एकच प्रश्न असतो की शरीराची माझ्या काळजी कशी घेतली जाईल, याविषयी काय सांगाल डॉक्टर?
जेव्हा ICUत रुग्ण येतात ते विविध प्रकारच्या आजारांनी आपल्याकडे, गंभीर प्रकारच्या आजारांनी आपल्याकडे येत असतात. त्यांचे बरेचसे अवयव निकामी असतात किंवा त्यांना थोडीफार इजा झालेली असते. प्रत्येक अवयव हा वेगवेगळ्या प्रकारे कार्यरत असतो, पण मात्र ते संलग्नपणे असे काम करतात. एका अवयवाचा परिणाम दुसऱ्या अवयवावर होत असतो. साधारण अंदाज एक्झाम्पल सांगायचं म्हणजे जेव्हा एखाद्या फुफ्फुसाचा रोग असतो आणि पेशंटला रेस्पिरेटरी फेल्युअर होतो, तर या रेस्पिरेटरी फेल्युअरबरोबर त्याचा मूत्रपिंडावर पण परिणाम होऊ शकतो. तसेच लिव्हरचा आजार असेल तरी मूत्रपिंड अफेक्ट होऊ शकतो. तर असं हे असतं, ते इंटरडिपेंडंट असतात हे ऑर्गन्स एकमेकांवर आणि एकाचं काम कमी झालं तर दुसरा पण अफेक्ट होतो. आणि या मल्टी ऑर्गन फेल्युअर स्टेटमध्ये हे सगळे मल्टी स्पेशालिस्ट्स आपल्यासोबत कार्यरत असतात आणि आपण सगळेजण समन्वय साधून कोलॅबोरेशनमध्ये या पेशंट्सला बरं करतो. त्यामध्ये महत्त्वाचा वाटा असतो तो ICUची तज्ज्ञ टीम जी उपचार करत असते, आपले कर्मचारी असतात, परिचारिका असतात जे 24 तास कार्यरत असतात आणि पेशंटची सूक्ष्म प्रकारे मॉनिटरिंग करत असतात आणि त्यांचं वेळोवेळी जे निर्णय घेतले जातात तज्ज्ञ डॉक्टरांकडून ICUच्या, ते पेशंटसाठी फार महत्त्वाचे ठरतात. आता उदाहरण घ्यायचं झालं तर न्यूमोनिया आहे. न्यूमोनियामध्ये पेशंटला कृत्रिम श्वासाची गरज पडू शकते, ऑक्सिजन कमी पडतं, प्राणवायू कमी पडतो. तेच हृदयाच्या पेशंट्सला देखील कधी प्राणवायू कमी पडतो आणि त्यांना व्हेंटिलेशनची गरज पडते. आणि हा एक जिव्हाळ्याचा विषय आहे. व्हेंटिलेटर आणि ICU हे एक समीकरण आहे. हे खूप महत्त्वाचं आहे समजण्यासाठी. व्हेंटिलेटर म्हटलं की आपले रुग्ण म्हणतात बापरे आता काही खरं नाही, पेशंटला वाचणार की नाही वाचणार. पण ही एक जी समज आहे तो गैरसमज आहे आणि पेशंटला व्हेंटिलेटर लावण्यापासून घाबरू नये हे एक महत्त्वाचं सांगण्यात सगळ्यांना येतं. व्हेंटिलेटर हे आपल्यासाठी आपल्या रुग्णांसाठी ऑक्सिजन, प्राणवायू देऊन त्यांना बरं करण्यास महत्त्वाची भूमिका निभावतो आणि बरं करून पेशंटला आराम देतो. तर यापासून घाबरू नये, हे एक महत्त्वाची सूचना आहे. त्यानंतर समज जसं जसं सायन्स प्रगती होते, सायन्समध्ये प्रगती होते, तशी तशी ICUची व्याप्ती पण वाढत चाललेली आहे आणि त्यामुळे आपण बऱ्याच अनेक दुसऱ्या रुग्णांची पण काळजी घेऊ शकतो. जसे की कॅन्सर किमोथेरपीचे पेशंट्स आहेत, ते ICUत येतात किंवा अवयव प्रत्यारोपण केलेले रुग्ण आहेत, ते आपल्या ICUमध्ये येतात किंवा आजकाल शस्त्रक्रिया जेव्हा होतात तेव्हा काही रुग्ण अत्यवस्थ असतात, त्यांना शस्त्रक्रियेपूर्वीसुद्धा ICUची गरज लागते आणि अशा सगळ्यांसाठी आपलं ICU हे खुलं असतं आणि आपण तिथे त्यांची काळजी घेतो आणि त्यांना बरं करून घरी पाठवतो. त्यामुळे हे सांगणं मला महत्त्वाचं वाटतं की ICU हे शेवटच्या टप्प्यासाठी नसून हे प्रत्येक रुग्णाला बरं करून घरी पाठवणं व नवजीवन देणारा असा विभाग आहे, हे महत्त्वाचे आहे.
डॉक्टर शिल्पा, पुढचा प्रश्न मला हाच तुम्हाला विचारायचा आहे की इन्फेक्शन झालेले असे अनेक रुग्ण सुद्धा येत असतात, मग त्यांच्यावर नेमके तुम्ही कसे उपचार करता?
तर ICUमध्ये बरेचसे असे रुग्ण असतात ज्यांना खूप सिव्हिअर इन्फेक्शन्स असतात, जसे की फुफ्फुसांपासून झालेला संसर्ग किंवा मूत्रपिंडातनं झालेला संसर्ग किंवा लिव्हरमधनं झालेला संसर्ग. नेहमीप्रमाणे पेशंटला संसर्ग झाल्यानंतर ते स्वतःच्या प्रतिकारशक्तीने त्याच्यावर मात करायचा प्रयत्न करतात, पण जेव्हा असं होतं की खूप सिव्हिअर इन्फेक्शन असतं तेव्हा आपली प्रतिकारशक्ती पण निकामी होते आणि त्याला सेप्सिस असं आपण तेव्हा म्हणतो आणि यामध्ये अवयवांना पण इजा होते आणि त्याला sepsis with multi organ failure असं म्हणतात आणि ही खूप एक गंभीर बाब आहे. हे सेप्सिसचा सोर्स असतो तो पोटाच्या विकारांपासून असू शकतो, मूत्रपिंडांपासून असू शकतो किंवा सांगितल्याप्रमाणे न्यूमोनियामुळे असू शकतो आणि प्रत्येकाला आपल्याला एक सूक्ष्मपणे मॉनिटरिंग लागतं आणि त्याच्यावर अद्ययावत उपकरणं लागतात, आणि त्याला बरं करण्यासाठी बऱ्याचशा मॉनिटरिंगचे हे लागतात. तर आपण या सगळ्या पेशंट्सला ICUत ठेवून त्यांचं 24 तास मॉनिटरिंग करून त्यांना वेळोवेळी उपचार करून वेळोवेळी निर्णय घेऊन त्यांना बरं करायचा प्रयत्न करत असतो आणि यामध्ये अँटीबायोटिकचा एक महत्त्वाचा वाटा असतो. अँटीबायोटिक व्यवस्थित वापरणे आणि त्यांचा अँटीमायक्रोबियल्सला, मायक्रो ऑर्गॅनिझम्सला मारण्यासाठी उपयोग करणे हा त्याचा सगळ्यात मोठा हेतू असतो आणि सेप्सिसमधनं बाहेर काढणे. पण असंही होऊ शकतं की बऱ्याच वेळा हे बॅक्टेरियासुद्धा अँटीमायक्रोबियल्सला निकामी करतात आणि त्यामुळे अँटीमायक्रोबियल रेझिस्टन्सचा एक मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. हा सर्व जगामध्ये आहे आणि सर्व स्तरातील लोकांमध्ये आहे आणि ह्याच्याकडे माझं लक्ष, सगळ्यांचं लक्ष वेधणं महत्त्वाचं आहे, कारण आपण जितक्या कुशलतेने हे अँटीबायोटिक्स वापरू तितका हा अँटीमायक्रोबियल रेझिस्टन्सचा प्रॉब्लेम कमी होईल आणि आपण पेशंटला वाचवण्यामध्ये त्याचा मोठा वाटा आहे.
नक्कीच. आता जसं तुम्ही इन्फेक्शन झालेल्या रुग्णांविषयी सांगितलं, आता हार्ट अटॅक नंतर किंवा हार्ट फेल्युअर नंतर विशेषतः मला बोलायचं आहे CPR साठी मग ICUचं महत्त्व तुम्ही काय सांगाल, कसं आहे?
जसं आत्ताच आपण पाहिलं की हृदयाचे सर्व प्रकारचे रुग्ण हे ICUत येतात. त्यांना हृदयाचे ठोके कमी जास्त होणे, हार्ट फेल्युअर होणे, हृदयाच्या झडपांना काही प्रश्न येणे किंवा त्यांना हृदयवाहिनी ब्लॉक होणे आणि त्यामुळे हार्ट अटॅक येणे, तर हे सर्व प्रकारचे रुग्ण हे आपल्या ICUत येतात. त्यांच्या प्रथम सगळी त्यांची जी काय काळजी घेतली जाते, त्यांचं मॉनिटरिंग केलं जातं आणि मग हृदयविकार तज्ज्ञ आणि इंटेन्सिव्हिस्ट यांच्या समन्वयाचा एक मोठा मोलाचा वाटा असतो पेशंटला बरं करण्यात, जसं आत्ताच थोड्या वेळापूर्वी सांगण्यात आलं आहे. आणि ह्याच रुग्णांमध्ये हार्ट बंद होण्याची पण मोठी शक्यता असते किंवा वॉर्डमध्ये सुद्धा एखादा रुग्ण असतो ज्याचं हृदय बंद होतं आणि तिथे आपल्या ICUचे तज्ज्ञ डॉक्टर ह्यांना त्याच्यामध्ये ट्रेनिंग असतं आणि त्याला कार्डिओपल्मनरी रिससिटेशन असं म्हणतात. आणि हे आपली टीम ही तिथे जिथे पेशंट असेल तिथे धावत जाऊन पेशंटला रिवाईव्ह करते, हृदयाचे ठोके परत पूर्ववत आणते आणि पेशंट बरे होतात. आणि याच्यामध्ये इंटेन्सिव्ह केअरची टीम हा महत्त्वाचा रोल प्ले करते. आत्ताच आपल्याकडे एक असं उदाहरण द्यायचं झालं म्हणजे आत्ताच आपण आपले एक रुग्ण पेशंट होत्या, त्या वॉर्डमध्ये होत्या. आपल्याला एक अर्जंट कॉल येतो की पेशंटचं हृदय थांबलं आहे. आपली टीम धावत जाते आणि त्यांचं CPR सुरू करते, BLS आणि ACLS प्रोटोकॉलनुसार त्यांना रिवाईव्ह करते. आपल्याकडे घेऊन आली, त्यांना व्हेंटिलेटर होतं, ते सगळं काढलेलं आहे आता आणि रुग्ण आपला खातोय पितोय, शुद्धीत आहे आणि त्याचे सगळं अवयवांचे कार्य अगदी व्यवस्थित आहे. तर ही आमच्यासाठी एक फार महत्त्वाची आणि चांगली बाब आहे की आपली तज्ज्ञ टीम ही नेहमी त्याच्यासाठी तत्पर असते कुठल्याही हॉस्पिटलमधल्या अशा संकटांना तोंड देण्यासाठी.
आता थोडं मेंदूशी संबंधित आजार, स्ट्रोक असं समजा जर आघात कुणाला जर पेशंटला जर झाला असेल तर अशा केसमध्ये मग ICUचा रोल कसा असतो?
पक्षाघात होणे म्हणजे मेंदूला रक्तपुरवठा कमी होणे, त्या वाहिन्या चोक होणे, जसं हृदयामध्ये होतं तसंच मेंदूमध्ये होत असतं. छोटी वाहिनी किंवा मोठी वाहिनी तिथे कुठेही रक्तपुरवठा कमी झाला, बंद झाला तेव्हा पक्षाघात होतो किंवा स्ट्रोक होतो. आणि ह्या पेशंट्सला वेळीच ट्रीटमेंट दिली पाहिजे, कारण प्रत्येक क्षणी काही अंशी सेल्स मरत असतात, निकामी होत असतात आणि रुग्णाला पॅरालिसिस होतो, ज्यामुळे त्याचं जगणं हे अतिशय अवघड होऊन जातं. आणि या सर्व प्रकारच्या पेशंटला स्ट्रोक रेडी हॉस्पिटल, जसे की आमचे हॉस्पिटल आहे आणि ICU आहे, तिथे आणल्यास आपण त्यांना रक्तपातळ करण्याचं औषध देतो, जसं क्लॉट बस्टिंग औषध आहे, जसं आपण हृदयासाठी देतो तसेच इथे पण देतो आणि त्यानुसार त्याला बरं करता येतं, त्याचं ब्लड प्रेशर मॉनिटरिंग लागतं. आणि जर ही मोठ्या वेसलमध्ये सुद्धा असेल तर आपल्यापाशी अद्ययावत यंत्रणा पण असते, जिथे न्यूरो इंटरव्हेन्शनल रेडिओलॉजिस्ट येतो आणि तो हे मोठे ज्या वाहिनीमध्ये क्लॉट्स असतात हे अद्ययावत यंत्रणेनी त्याला क्लॉट बस्टिंग करतात. आणि त्यासाठी आपल्याला तिन्ही लोकांचा समन्वय लागतो. न्यूरोलॉजिस्ट आहे, न्यूरो इंटरव्हेन्शनल रेडिओलॉजिस्ट आहे आणि नक्कीच तज्ज्ञ ICUच्या तज्ज्ञ डॉक्टरांची खूप त्याच्यामध्ये महत्त्वाचा वाटा असतो. आणि ह्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की रुग्ण वेळेत ICUत पोचणे हे फार महत्त्वाचे असतात. हे सगळे मेडिकल इमर्जन्सीज असतात, सेप्सिस म्हणा, स्ट्रोक म्हणा, हार्ट अटॅक म्हणा, हे सगळ्या मेडिकल इमर्जन्सीज आहेत आणि ह्या टाईम बाउंड आहेत. ह्यांना असं सगळ्या पेशंट्सला वेळेत आणलं तर आपण त्यांचा उपचार नक्कीच चांगल्या रीतीने करून पेशंट चांगला होऊन घरी जाऊ शकतो.
डॉक्टर अभय, डॉक्टर शिल्पा, तुम्ही इथे आलात, खूप छान मार्गदर्शन केलं, खरंच तुमचे मनापासून आभार.
Thank you.
नमस्कार, thank you.
नमस्कार.
साम संजीवनीमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण कुठेही जाऊ नका, पाहत रहा SAAM TV.